महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सन्माननीय अध्यक्ष महोदयांनी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आजची प्रेस घेण्याची ते स्वतः महाराष्ट्रामध्ये आहेत स्वतः पाहणी अनेक ठिकाणी करतायत आपण अनेक पावसाळे पाहिलेले आहेत परंतु मान्सून पूर्व याला एक मराठी शब्द आहे अवकळ्या पण आपण मान्सून पूर्व इतक्या मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला कधी पाहिलेला नाही सलग तीन आठवडे हा पाऊस होत होता आणि त्यामुळं आणि त्याची पावसाचं प्रमाण सुद्धा खूप मोठं राहिलेलं आहे अनेक ठिकाणी विजा पडून मनुष्य हानी किंवा जनावरांचं नुकसान ते झालेलं आहे ढगफुटीसारखे प्रकारही खूप झालेले आहेत म्हणजे अत्यंत अ अबनॉर्मल म्हणावा अशा पद्धतीनं पावसाचं स्वरूप हे राहिलं आणि जवळपास जवळपास महाराष्ट्रात ते सर्वदूर राहिलेलं आहे कमी जास्त काही जिल्ह्यांमध्ये झालं असलं तरी सर्वदूर ते राहिलेलं आहे आणि त्याचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणावर हे शेतीमालाचं नुकसान हे झालेलं आहे विशेषतः फळबागा ज्या असतात की जी बारा महिन्यातून एकदा येणारं पीक आहे त्यामध्ये केळी आहे संत्री आहे डाळिंब आहे एवढंच नाही तर केशर आंबा जो असतो आंब्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केशर आंबा घेतला जातो थो, तो थोडासा नंतर येत असतो लेट येत असतो या सगळ्या पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान हे झालेलं आहे आणि वर्षभरातलं ते एक पीक असतं या सुद्धा उन्हाळी म्हणून जे पिकं घेतले असतात रब्बीचे म्हणून जे पिके घेतले असतात आणि मे महिन्यामध्ये निघतात अशी काही पिकं असतात त्याच्यात प त्यांचं नुकसानसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे आणि यामध्ये भाजीपाला विशेषतः टमाटो आहे किंवा इतर भाजीपाला आहे यांचं यांचं नुकसान खूप झालेलं आहे आणि त्याचबरोबर कांदा पिकाचं हे सुद्धा नुकसान अपरिमित हा शब्द वापरावा लागेल मला हे नुकसान झालेलं आहे असं आहे की जसं बारामई पीक हे वर्षातून एकदा येतं फळबागांचं तसं ही सगळी पिकं जी असतात त्यांचं अलीकडच्या कालखंडामध्ये त्यांची लागवडी लागवड लाग़ करण्याकरता म्हणून जो खर्च येत असतो तो खूप मोठा झालेला आहे मजुराचे प्रश्न आहेत इतर काही गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात खर्च हा एकरी खर्च येत असतो आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये शेतकरी पूर्णपणे अडचणीत चालला आहे एकंदर समजा कांदा पीक आपण जर घेतलं तर कांदा पिकाचं शेवटपर्यंत नेण्याकरता साठ हजार रुपयापर्यंत खर्च त्याचा एकरी येत असतो भाजीपाला टमाटो हे सुद्धा त्याच्यावर ज्या निनाळ्या प्रकारच्या खत त्याचे पेशसाइड्स हे सगळे वापर त्याचे रोप रोपांपासून तर त्याची जपवणूक करीत नेणं याच्याकरता सुद्धा जो खर्च येतो तो पन्नास हजार रुपयापर्यंत सहज एकरी एकरी येत असतो ही परिस्थिती आजची त्या शेतकऱ्यांची आहे म्हणजे फळबागा तर आहेच परंतु ही सगळी पिकं ही सुद्धा खूप मोठा धक्का देऊन गेली आहे साधारणतः मे महिन्यापर्यंत त्यांचं त्याची साधारणतः काढणी असते ते ग्रहित धरून ते सर्व केलं असतं परंतु जो इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला त्याचा परिणाम शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान हे झाले आहे नुकसान हेही झालेलं आहे की घरं पडले पडलेले आहेत गोठेही पडलेले आहेत रस्त्यांचं नुकसान सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे आणि ह्या सगळ्या याचा परिणाम पशुधनाचा चारा, ला चारा हा एक विषय खूप मोठा आहे खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण दुधाच्या उत्पादनामध्ये खूप पुढं गेलो चांगलं काम केलं आहे शेतक्रांती आपण त्याला म्हणतो पण त्या पशुधनाला लागणारा चारा हा सुद्धा ह्या सगळ्या पावसानं त्याचं नुकसान झालेलं आहे तो खाण्यायोग्य राहिला नाही अशी अवस्था आहे पाण्यामध्ये सडतोय ही अवस्था अनेक ठिकाणी झालेली तर ह्या ह्या बाबतीतलं आमच्या प्रदेश काँग्रेस कमिटीनं यापूर्वीसुद्धा एक विषय हा घेतलेला आहे पहिलं तर एक गोष्ट आहे की पंचनामे काय करणार तुम्ही नेमके पंचनामे कसे करणार पंचनामे कधी करणार मदतीच्या घोषणा आणि बातम्या तसा तुम्ही देता परंतु ऍक्च्युअल जे फील्डमध्ये जो अधिकारी वर्ग प्रशासन दिसलं पाहिजे ते दुर्दैवानं प्रशासन अजिबात खाली नाही खाली प्रशासन फिरतंय असं पाहतंय काही असं काही अद्याप दिसलेलं नाही प्रत्येक आता जिल्ह्याला पालकमंत्री असतो त्याने या संकटाच्या काळात गेलं पाहिजे त्या जिल्ह्यात फिरलं पाहिजे परिस्थिती आढावा घेतला पाहिजे शेतकऱ्याला आणि नागरिकांना सुद्धा त्यांची घरं पडली ही सगळ्यांना दिलासा दिला, दिला पाहिजे कुठ काही ठिकाणी तर पालकमंत्रीच नाही त्यामुळे तिथं काय करणार हे माहीत नाही परंतु बाकीसुद्धा कुठं पालकमंत्री फिरतायत दिलासा आहेत हे चित्र बिलकुलपणे दिसत नाही ही वस्तुस्थिती आज आहे तुम्ही नेमकं का काय करणार कशी मदत करणार असं आहे की आता खरं हंगाम जो वर्षाचा सुरू होतो मान्सून आल्यानंतर हा शेतीचा हंगाम सुरू होतो तो, तो खरीपाच्या रूपानं आज त्याचं कंबट त्या शेतकऱ्याचं पूर्णपणे आजच तो मोडून गेले त्याचं उन्हाळी काय होतं ते सगळं संपलंय त्याला उभं करायचं असतं ते विक्री नंतर तो खरीप उभा करत असतो त्या खरीपाची अवस्था काय राहणार तुम्ही त्यांना प्रथम काही मदत द्यावा लागणार आहे त्यांच्या स्टँडिंग ऑर्डर्स असतात त्या खूप कमी असतात त्या मदतीच्या स्टँडिंग ऑर्डर्स असतात खूप कमी असतात ते देऊन तर काही तुटपुंज देऊन काही होणार नाही आणि म्हणून आग्रह आपण आम्ही धरलेला आहे प्रदेश काँग्रेसने आग्रह धरला आहे की तुम्ही हेक्टरी पन्नास हजार रुपये सरसगट द्या तुम्ही तर खाली पंचनामे करायला जाल तर तुम्हाला असं दिसेल की सगळेच पीक गेलेले आहेत तुम्हाला हे बघा पंचनामे उभंच पीक असाल असं नाही शेतात जर ते त्याची काढणी करून त्याला सोंगणी म्हणतात हार्वेस्टिंग म्हणणार ते करून जर पसरलेलं असलं आणि ते सटलं असल तर त्याला काय म्हणणार तुम्ही दुसरं असं काढलं पीक कांदे काढले आणि ते साठवलेले आहेत त्याच्यात जर पाणी घुसलं आणि कांदे सगळे त्याच्या त्याच्यात आहेत म्हणजे त्या पाण्यात येईल काय म्हणणार तुम्ही तुम्ही पीक काढून गेलं म्हणणार म्हणजे शेतात उभं असेल तर देऊ हे हे काय असं बरोबर नाही अक्च्युअल नुकसान काय झालं हे पाहिलं पाहिजे त्या पद्धतीनं त्याच्यावर कारवाई केली पाहिजे तिला भक्कमपणे पाठीशी उभं राहिलं पाहिजे कर्ज कर्जमाफीचा शब्द आहे त्यांचा जाहीरपणे शब्द दिलेले असं असं कर्जमाफी करणं ही तर काळाची गरज आहे शेतकऱ्याला कधी ज्या ज्या वेळेस शेती धंदा हा काय परवडणारा धंदा राहिला अशी परिस्थिती नाही अनेक विकास एका जुगारी सारखे असतात भागलं तर भागलं नाही तर भागत नाही दोन चार वर्ष शेतकऱ्याच्या पाठीशी मदत आपण कर्जमाफीच्या रूपानं त्याच्या पाठीशी उभं राहण्याची पद्धत आपली आहे मदत करण्याची पद्धत आहे तुम्ही कर्जमाफी करत नाही मदतीच्या बाबतीत निव्वळ भा भाषणं आणि घोषणा चाललेल्या ह्या दिसत आहेत विम्याच्या बाबतीत सुद्धा एक रुपया विमा त्यानंतर त्या तो थांबवलाही आता विम्याच्या बाबतीत सुद्धा आता आता जर पीक त्यांनी पेरलेलं आहे त्याचं नुकसान झालेलं आहे तुम्ही जर म्हटलं की आता नाही आम्ही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पंचनामा करू त्या पिकाचा तर कसं होऊ शक्य म्हणजे जे काही निकष होते का ज्यावेळेस पिकाचं नुकसान होईल त्यावेळेस त्याला ती मदत केली पाहिजे ते सोडून तुम्ही जर म्हणणार असाल पंचनामे आम्ही शेती त्याच्या पद्धत असते की विम्याच्या बाबतीत साधारण क्रॉप कटिंग असतं त्याचं साधारण काढलं तर किती उत्पादन पण ते काही राहिलंच नाही आणि ते जर पहिल्या स्टेजमध्येच मोडलं असेल तर तुम्ही काय आता वाट पाहणार त्यांची फळबागांचं काय करणार तुम्ही त्यांच्या पीक विम्याचं काय करणार तुम्ही काही ना काही दिलासा तातडीनं हा शेतकऱ्याला देणं अत्यंत आवश्यक आहे संपूर्ण महाराष्ट्र अडचणीत आहे संपूर्ण महाराष्ट्रातच शेतकरी अडचणीत आहे एवढंच नाही तर नागरिक आपापच अडचणी येतात भाजीपाल्याचे बाजार हे सगळे तुमचे बदललेले दिसले असतील कारण खाली जर पूर्ण नुकसान झाल्यानंतर खूप अडचणी ह्या निर्माण झाल्या म्हणून पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा आता काही जे धोरण ठरवलं जातंय त्या बाबतीत लवकर काहीतरी त्यांना आता पूर्वी एक काळ होता की त्या बाबतीत पीक किंवा हो अडचणी होत्या मधल्या काळात आपण काही बदल केले पुन्हा आता ते पाठीमाग गेले दिसते तीन हेक्टरचा निर्णय घेतला होता का करता तो पुन्हा दोन हेक्टरवर आणलेला आहे म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला मदत करण्याकरता उभे राहणार की नाही हा प्रश्न खरा या महाराष्ट्र शासनाला आहे सरकारला आहे आणि भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे नाहीतर शेतकऱ्यामध्ये प्रचंड संतोष हा निर्माण झालेला आहे ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तो निश्चितपणे सरकारला भोगावा लागेल हे सुद्धा मला या निमित्तानं वाटतं की शेवटी शेतकरी हा सगळ्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे महत्वाचा घटक आपल्या महाराष्ट्राचा आहे त्याच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि त्यांनी पाठीशी उभं राहिलं पाहिजे हे मी या निमित्तानं सांगण्याकरता आपल्याला सांगण्याकरता आलेलो आहे

परंतु महाराष्ट्राने सुद्धा तेच तसंच ऐकलं तस पाहिजे अशी अपेक्षा करता येत नाही महाराष्ट्राच्या जनतेनं तसं ऐकलं पाहिजे अशी अपेक्षा करता येत नाही महाराष्ट्रात शेतकऱ्यांनी तेच ऐकलं पाहिजे असे अपेक्षा करता येत नाही माझं मत असं आहे की थोडं संवेदनशील असलं पाहिजे सत्तेवर आपण गेलेलो आपण पालक आहोत आपल्यावर जबाबदारी आणि याच्यामध्ये ज्यावेळेस संकट असतं त्यावेळेस माणसांना दिलासा देण्याची गरज असते त्यांच्या त्यांच्या मनाला उलटं तुम्ही जर दुखवीत असाल तर ते योग्य नसतं ही वस्तुस्थिती आहे ओसडगावची पाटील की समजा खरं म्हणजे मी सगळ्यात जास्त काळ कृषी मंत्री राहिलो मी आहे परंतु ती पाटील की मनापासून आम्ही केली होती साहेब सुद्धा केंद्रामध्ये कृषी मंत्री होते असं आहे की यामध्ये काम करण्याची जी संधी आहे ती फार मोठी आहे अलीकडच्या कालखंडामध्ये कदाचित खाते कोणत्या व सडगावचे आणि कोणते बाग आहेत हे ठरलं असेल मला माहित नाही त्यांनाच विचारावं लागेल की कोणते गाव ओसाड आहेत हे तुम्ही भेटले त्यांना विचारून घ्या म्हणजे आम्हाला या सगळ्या गोष्टी अजूनही नाही खरं म्हणजे त्यांच्याकडे जास्त खूप लक्ष दिलं पाहिजे कारण एका पिकावर ती अर्थव्यवस्था असते म्हणजे पूर्व विदर्भ असेल कोकण असेल जिथं खाचरं आहे आणि भाताचं पीक ते घेतात तिथे एका एक पीक घ्यायचं आणि वर्ष काढायचं त्याच्यात म्हणजे किती कठीण जीवन असतं हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून अशा अशा शेतकऱ्या ज्यावेळेस अडचणीत असतो किंवा त्याला पुरेसं मिळत नाही त्याचं उत्पन्न जे असतं त्याच्यातून ते कुटुंब चालल अशी परिस्थिती नसते ते रोजगाराची सुद्धा संधी फार नसते अशा वेळेस त्याच्या पाठीशी उभारण्याकरता आम्ही कायमच महाविकास आघाडी असेल किंवा काँग्रेस म्हणून आम्ही पूर्वी असू आम्ही कायम विचार त्यांचा केला होता आणि त्यांना बोनस म्हणून मदत कायम केलेली आहे ही वस्तुस्थिती आहे आणि ती मदत केलीच पाहिजे एका पिकावर अर्थव्यवस्था आहे तेच पीक जर गेलं तर वर्षभर करायचं काय हाच ज्यांना प्रश्न पडतो त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे नाही मी आता आता त्यांच्या बाबतीत एक आता मी त्यांच्या बाबतीत एकच सांगितलं की त्यांनी संवेदनशील राहिलं पाहिजे शेवटी असं आहे की आपण बोलतो त्याचे किती दुष्परिणाम होतात याचा याचा विचार केला पाहिजे आणि ते अत्यंत संवेदनशीलपणे त्यांनी प्रत्येक शब्द बोलला पाहिजे त्यांचा स्वभाव तो आहे मी म्हटलं का आम्हाला स्वभावाची माहिती आहे परंतु महाराष्ट्राने तेच ऐकावं असं नाही म्हणताय महाराष्ट्राला सवय नाही करून देता यायची तुम्हाला महाराष्ट्र त्यांना त्यांना दुरुस्त करील

त्याच्यावर काय तुम्ही लिहिलेलं नाही का स्टेटना पाठवले केंद्राने पाठवले शेवटी त्याला मदत पाहिजे आणि ती पुरेशी पाहिजे तुमचे ज्या स्टँडिंग ऑर्डर्स असतात ना म्हणजे एनडीआरएफ चे किंवा स्टेट या स्टँडिंग ऑर्डर आहेत या म्हणजे कमीत कमी इतके करा असं त्याचा अर्थ असतो याचा अर्थ तितकी कमी करा असं नसतो त्याला उभं मी मी आपल्याला सांगितलं की साधं साधं पीक जे आहे साधा कांदा निस्ती लागवड करण्याकरता सुद्धा वीस पंचवीस निस्ती लागवड नंतर जोपासना वेगळीच वीस पंचवीस हजार रुपये तर एका अकराला एक सहज खर्च येतो मग असं जर असल आसद, तर तुमच्या तुमची मदतच असती नुकसान भरपाई ते काय तुम्ही देत नाही मग मदतच असती तर ती तरी भरीव दिली पाहिजे का पुन्हा त्याचं जीवन उभं राहील त्याचं नवं पीक उभं राहील इतकी मदत त्यांनी केली पाहिजे त्या स्टँडिंग ऑर्डरचा काही चर्चा करू नये पुरेशी मदत ही मिळाली पाहिजे एवढंच मी म्हणतोय नाही नाही मग काही अडत नसेल तर बाकी तरी पालकमंत्री कशा करता ठेवले त्यांना कशा करता गुंतून ठेवलं पालकमंत्र्यामुळे जर अडत नसेल तर कोणताच पालकमंत्री ठेवला नाही पाहिजे कशाला उघड जागा आडवून ठेवलंय असं आहे की पालकमंत्री एक कुठेतरी जागा असते की जिथं जाऊन आपण सांगू शकतो त्यांचा निर्णय होत नाही का होत नाही काय मला माहित नाही रायगडचा निर्णय झाला का नाही हे मला माहित नाही हो आ, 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 तो पर तो निर्णय होत नाही म्हणून असं समर्थन करणं योग्य नाही खरं म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी या निर्णय केला पाहिजे आणि त्यांच्यावर जबाबदारी त्या जिल्ह्याची टाकली पाहिजे आ खरं आहे का सत्यजित तांबे बोलले हे खरं आहे ते आता एम एल सी आहे आमदार आहे ते मला याच्या व्यवती दोन गोष्टी बोलाव्या वाटतात एक तर आपल्या जीवनामध्ये ज्यांचं काही ज्यांनी काही आपल्याकरता केलेलं आहे त्यांचं ऋण कायम लक्षात ठेवलं पाहिजे नका बोलू तुम्ही पण लक्षात ठेवलं पाहिजे काँग्रेसचं योगदान सत्यजित करता सुद्धा खूप चांगलं राहिलेलं आहे आणि दुसरं एक आणखी मी या निमित्तानं सांगेल की हे uh, जे बोलणं आहे हे थोडं बालिशपणासारखं आहे बालिश बोलणं आहे थोडं आता काही गोष्टी आणखी शिकाव्या लागतील आता हे मीडियात बोललो म्हणजे याच्यापेक्षा आणखी तुम्हाला समज म्हणजे काय काय वेगळं करायचं कान टोचायचे नाही ठीक आहे काही काही गोष्टी मांडायला हरकत नाही समजा तुम्ही मांडू शकता तुम्ही आता स्वतंत्र आहे तुम्ही झाल्या आता तुमचं युवक काँग्रेसच्या पुढचं वय गेलं मांडणी करायला हरकत नाही का सांग परंतु काही कोणतं मांडावं आणि कोणतं नाही हे शिकावं लागेल असं म्हटलं मी नाही म्हणून मी म्हटलं की जीवनामध्ये कदाचित काही बदल जीवनात होतातही परंतु म्हणून कुणी ज्यांना आपल्या जीवनामध्ये काहीतरी योगदान दिलेलं आहे त्याचे ऋण माणसानं लक्षात ठेवले पाहिजे मानले पाहिजे नाही बाहेर बोललं तरी अंतकरणात खोलवर ठेवले पाहिजे <laughs> राहुल गांधी सगळ्याच गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे याच्या वाक्यात सगळंच आलं नाही आत्मचिंतन तिथे आता त्यांनी स्वतःच आत्मचिंतन करण्याची जास्त गरज आहे <laughs> <laughs> काय अजून अजून खूप शिकावं लागेल एवढंच मी सांगितलं ते पुरेस बोललो मी नाही नाही आता असं एक तसं तर खरं सांगतो तुम्हाला सरसगटच मदत करण्याची आवश्यकता आहे सरसगट मदत झाली पाहिजे असं मी म्हणेन परंतु यांनी तर तीन हेक्टरहून दोन हेक्टर परत परत पाठिमाग आलेले तुम्ही खरं म्हणजे तुम्ही सगळेजण मुंबई परिसरात बरेच जण ग्रामीण आलेले पण शेतकऱ्याची काय अवस्था आहे आज खरं खरतीच जाऊन पाहण्याची इतकी वाईट अवस्थेतून जातोय शेतकरी छोटा शेतकरी त्याच्यावरच त्याचं वर्ष असतं कर्ज काढलेलं असतं ते मोडून गेले सगळं कर्ज भरायचं कसं तीस जूनला परत आता बँकांचं शेवट म्हणजे एकतीस मार्च असतं तीस जूनपर्यंत काही कर्ज पूर्ण फार मोठ्या अडचणीतून तो जातोय त्याच्या पाठीशी भक्कम उभं राहायचं असेल तर कर्जमाफी दिलेला तुमच्या शब्दाप्रमाणे कर्जमाफी पहिली केली पाहिजे आणि मदतही केली पाहिजे नाही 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 माझे माझे काल आम्ही बरोबर होतो <laughs> पण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने एक करार करता येत ते नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीतली कुसाचे आपण उत्पादन वाढवू शकतो खूप चांगली टेक्नॉलॉजी आहे ते, ते आणि त्या ते मान्य प्रतापराव पवार आणि त्यांच्या संस्थेनं तर तिच्याशी आम्हाला करार जो करायचा त्या बाबतीतली चर्चा करता आम्ही सगळे एकत्र होतो म्हणून मी भेट वेगळी नाही घेतली मीटिंगमध्ये भे मी होतो आणि मी कधीही भेटू शकतो आमच्या आघाडी आहे

फार मोठे मोठे प्रश्न आहे रोजगाराचं काय करणार महागाई प्रचंड वाढलेली आहे तुम्हाला कदाचित तु वाटेल की एक लाख रुपये तोळा सोनं झालं म्हणजे फार अर्थव्यवस्था बदलली असं नाहीये अर्थव्यवस्था खाली चाललेली आहे तुम्ही चौथ्या क्रमांकाला गेले खरं नाही ते दरडोई उत्पन्न तुमचं जपानचा किती फरक आहे हे हे किती प्रश्न आहे आपल्यापुढं शेतीचे प्रश्न आहे रोजगाराचे प्रश्न आहे ग्राम शहराचे प्रश्न आहे पाणी तुमचं आहे आता पेंगुईनचं नाव ठेवण्याच्या बाबतीत कदाचित चॅनल मात्र जास्त चालू ना याच्या बाकी विषयावर चालवाय समाज आहे कायदा पुढे नाही एक अहमदनगर म्हणजे आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आमची प्रमुख मंडळी काही आणि त्यामध्ये संत मंडळी काही एकत्र आली आणि ते बसली आणि काही गोष्टी ज्या असतात आताच्या आता का आता कालखंडामध्ये मी पाहतोय लग्न प्रचंड खर्च चाललेला आहे मी तर निवळ मराठा समाज म्हणत नाही त्याला मी म्हणतो सगळ्या समाजानं विशेषतः बहुजन समाजानं बहुजन समाज समाजा। म्हणजे व्यापारी माणसं पन्नास लोकांचं वराट नेतो आणि आमचं पाच हजाराचं असतं <laughs> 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 आम्ही कर्ज काढून सोहळे करतोय ही वस्तुस्थिती आहे खरं सांगतो तुम्हाला आणि त्यामुळं निव्वळ मराठा समाज सा, असं नाही आपले सगळे बहुजन समाजानं याच्या बाबतीत गंभीर झालं पाहिजे आणि काही बदल आपल्या जीवनामध्ये काळाच्या ओघात केले पाहिजे आणि त्यांनी सुद्धा नगरमध्ये सुद्धा खूप चांगले निर्णय माझा अत्यंत समर्थन आहे त्यांनी जे विषय मांडले त्याचा मी अत्यंत पूर्णपणे समर्थक आहे त्या विषयाचा आणि ते सगळ्या समाजाकरता झालं पाहिजे अशी अपेक्षा माझी आहे

महिलांचं त्याच्यामध्ये खूप त्रास महिलांना आहे ही वस्तुस्थिती आहे आणि त्यांना जर असताना ऊस तोडावं लागत असेल किंवा त्यांना जर गर्भाशयाची पिशवी काढून ठेवावं लागत असेल तर ला आपल्याला आपल्याला सगळ्यांना ती लाजेबानी गोष्ट असं मी मानतो म्हणजे त्याच्या त्या बाबतीतले अनेक निर्णय आम्हीसुद्धा केले होते शेवटी आता मुलांच्या शिक्षणाची काळजी म्हणजे बाबतीतल्या हॉस्टेल्स हे निर्णय आम्ही महाविकास आघाडी म्हणून केले होते त्याच्यानंतर अंमलबजावणी काय झाली हे काय आम्हाला समजायला तयार नाही त्यांना कुठेतरी या बाबतीतल्या योजना केली पाहिजे का गरोदर महिलेला कधी ऊस तुडीला जावा असा अपेक्षा अजिबात नाही केली पाहिजे किंवा गर्भात पिशवी काढायची वेळ तिला नाही आली पाहिजे जा। ही जबाबदारी शेवटी त्या कुटुंबाची जरी म्हणत असलो आपण तरी ती शासनाची समाजाची जबाबदारी या बाबतीतली जबाबदारी जी आहे कारण तो विषय मला बारकव्यानं माहीत नसल्यामुळं विधान परिषदेचे सन्मान्य विरोधी पक्षनेते अंबादासजी जे आहेत ते बाबतीतले योग्य पद्धतीनं आपली भूमिका मांडत आहेत असं आहे की भरत गोगोले जरा बोलके असल्यामुळे तुम्हाला दिसले थंड तसं वर शेतीयुद्ध मोठ्या प्रमाणावर चालू आहे मंत्रालयात ते सुद्धा तुम्ही पहा दिसेल तुम्हाला उदाहरण आता खरं म्हणजे तुम्हाला जास्त माहिती आहे ते दाखवा ना ते का दाखवत ते तुम्ही दा भरत गोगोले जरा बोलका मनात आलं तर बोलतो गोंध नाही महाविकास आघाडी म्हणून जे आहे ते माननीय पवार साहेब उद्धवजी आम्ही निश्चितपणे बसू कशा पद्धतीने पुढे जायचं याच्यावरती चर्चा आम्ही करू लवकरच ही चर्चा आम्ही करू त्याच्यामध्ये पुढाकार वाटलंच तर काँग्रेस पक्ष सुद्धा घेईल स्वतः मान्य आमचे अध्यक्ष महोदय उद्धवजींना मध्यंतरी भेटले मान्य पवार साहेबांना भेटलेले आहेत शेवटी समविचार्यांनी बरोबर राहिलं पाहिजे आणि एकत्र राहून जनतेनं सुद्धा लोकशाही वाचवायची असेल तर काळजी घेतली पाहिजे आणि आमच्या पाठीशी राहिलं पाहिजे अशी अपेक्षा आमची आहे आणि म्हणून आम्ही या बाबतीत प्रयत्न करू राजकारण दोन पद्धतीनं करता येतं एकतर खूप काम करायचं लोकांचे प्रश्न सोडवायचे त्यांचा दिलासा निर्माण करायचा त्यांच्या विकासाकरता काम करायचं पण ते काम कठीण आहे त्यापेक्षा असं धर्माचं नाव घेऊन केलं तर आपोआप मतं पडतात अशी भावना आता झाल्यामुळं हे असे नेते तयार होत आहेत सध्या ये तो बारिश इतनी हुई है प्री मानसून बारिश है कभी हुई नहीं मुझे मालूम नहीं